नाही ग, मी झोपेल, फुल झोपेत होतो, त्यांचा फोन वाजला मला.
हा ना.
धर बाई, आडवून जाऊ दे. पहिला सापाला पकडून घेऊ, मग सापाबद्दल माहिती घेऊ.
विषारी नाही ना हो?
हा, बिनविषारी साप आहे.
बस का?
नाही, विषारी नाही. कसं आहे साप थोडाफार.
फक्त चावल्यावर त्रास होतो आहे ना?
मागे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. आपण शिर्डीमध्ये आलेलो आहे.
म्हणा अक्का बाई बाजूला हो ना.
हा भाऊ, तुमचं नाव काय?
विकास गोंदकर.
विकास भाऊ गोंदकर. तसं साई भाऊ गोंदकर यांनी आपल्याला फोन केला तर आपण शिर्डीमध्ये दत्तनगर या साईटवर आलो होतो. बाथरूमच्या कडेलाच अं, साप होता. तुम्ही बघू, तर हा बिनविषारी वर्गातला वुल्फ स्नेक, मराठी त्याला कवड्या नावाने ओळखलं जातं. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात साप अं, घराच्या अवतीभोवती अ, येत असतात लपण्यासाठी, आश्रय घेण्यासाठी. प्रत्येकाने काळजी घ्या, जेणेकरून सर्पदंश होणार नाही.
त्याच्यात तोंड घाली ना.
गेला गेला. आपण त्याला सुखरूपरीत्याने पकडलेलं आणि सर्वांची भयभीत दूर केलेली. असे काही साप आले तर जवळ सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवा.